मनसे अध्यक्ष Raj Thackeray आज लोकलसाठी या ठिकाणी जे आहे ते दादरच्या प्लॅटफॉर्म नंबर 2 या ठिकाणी दाखल झालेले आहेत. निमित्त आहे Satyacha Morcha, या मोर्चामध्ये सहभागी होण्याचा. आज Satyacha Morcha आहे आणि या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी गाडीचा वापर न करता Raj Thackeray हे लोकलनी या ठिकाणी जे आहेत ते जाणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आपण बघतोय की त्यासाठी Raj Thackeray हे दादरच्या प्लॅटफॉर्म नंबर 2 या ठिकाणी सध्या दाखल झालेले बघायला मिळत आहेत. आपण बघतोय की Raj Thackeray सध्या या ठिकाणी प्लॅटफॉर्म नंबर 2 वर स्लो लोकल पकडण्यासाठी दाखल झाले. मात्र Raj Thackeray हे आल्यामुळे समोरच्या प्लॅटफॉर्मवर आपण बघतोय की किती मोठ्या प्रमाणात लोक जमलेली आहेत आणि त्यांनी मोबाईलमध्ये Raj Thackeray यांची ही तस्वीर, फोटो जो आहे तो कैद करण्यासाठीचा अथक प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी सध्या करत असलेला बघायला मिळत आहे. आणि आपण बघतोय की या ठिकाणी Raj Thackeray लोकल पकडण्यासाठी सध्या सज्ज झालेले बघायला मिळत आहेत. प्लॅटफॉर्म नंबर 1 असू दे, प्लॅटफॉर्म नंबर 2 असू दे, सगळीकडेच Raj Thackeray यांची ही क्रेज जी आहे ती बघायला मिळत आहे. कारण Raj Thackeray हे सर्वसामान्यांशी बोलताना लोकलनी प्रवास करणार आहे आणि त्यासाठी आपण बघतोय की या ठिकाणी जरी लोकल दाखल झाली असली तरी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर उत्सुकता आहे की Raj Thackeray आज या ठिकाणी जे आहेत ते प्लॅटफॉर्मवर असल्यामुळे एक वेगळा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर बघायला मिळत आहे आणि हा उत्सुकता देखील प्रत्येकाच्या मनामध्ये कायम आहे. आणि Raj Thackeray यांचा व्हिडिओ फोटो जो आहे तो आपल्या मोबाईलमध्ये घेण्यासाठी प्रत्येक जण या ठिकाणी जो आहे तो सध्या उत्सुक असलेला बघायला मिळत आहे. आपण बघतोय की Raj Thackeray यांच्यासाठी मोठ्या प्रमाणात जी आहे ती गर्दी सध्या या ठिकाणी असलेली बघायला मिळत आहे. आणि आपण बघतोय की कशा पद्धतीनं Raj Thackeray जे आहेत ते अगदी माध्यमांची खिल्ली देखील या ठिकाणी उडवताना पाहायला मिळत आहेत. अगदी भाषणामध्ये देखील त्यांनी आपला हा संदर्भ दिला होता की कशा पद्धतीनं या ठिकाणी जे आहे ते लोकल पकडण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी असते, माध्यम प्रतिनिधी ज्यांची उत्सुकता कायम असते आणि अशा परिस्थितीमध्ये Raj Thackeray यांनी ही तिसरी लोकल जी आहे ती सोडलेली बघायला मिळते. आणि या ठिकाणी आपण बघतोय की प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा जो आहे तो आनंद बघायला मिळतोय की Raj Thackeray असताना या ठिकाणी जे आहे ते प्लॅटफॉर्मवर बघायला मिळत आहेत. आणि निश्चितच Raj Thackeray ही कुठली लोकल पकडणार याची उत्सुकता देखील कायम आहे, कारण आतापर्यंत त्यांनी 3 लोकल ज्या आहेत त्या सोडलेल्या आहेत. 3 लोकल का सोडल्या आहेत त्या संदर्भात अजून कुठलीही माहिती जरी मिळत नसली तरी 3 लोकल त्यांनी सोडल्या असल्यामुळे आता Raj Thackeray कुठली लोकल पकडतील आणि कशा पद्धतीनं हा लोकलचा प्रवास होईल हे पाहणं तितकंच महत्त्वाचं राहील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.